काँग्रेसला साठ वर्षांमध्ये जमलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहा वर्षात करून दाखवलं. दहा वर्षात मोदी सरकारनं जनतेची कामं केली. दोन हजार चौदा अगोदर योजना केवळ कागदावर होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या असल्याची टीका केंद्रीय युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी काँग्रेसवर केली आहे. धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी पराभवाला खचून न जाता संघटनेच्या माध्यमातून एकजुटीनं काम करा आणि पक्षाला यश मिळण्यासाठी झटा असं आवाहन त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना केलंय.
कुठे घडत नाही, सगळीकडे घडतं, पण आपल्याला सगळ्यांना कुठे ना कुठे एकत्र म्हणजे एकत्र येऊन काम करायची गरज आहे. आज तुम्ही बघताय महाराष्ट्रभरातलं सगळं चित्र तुम्ही बघताय, तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्यापेक्षा जास्त तुम्ही अनुभव घेतलेले असतील की साठ वर्ष इथे काँग्रेसच्या सरकारने इथे राज्य केलं, महाराष्ट्रामध्ये म्हणा देशामध्ये म्हणा, पण जे साठ वर्षामध्ये झालं नाही ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ह्या दहा वर्षामध्ये आपल्या देशभरामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी कामं झाली आणि हे तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आज तुम्ही बघा दोन हजार चौदाची आधीची परिस्थिती काय होती, योजना खूप आल्या पण कधी लोकांपर्यंत पोहोचल्या नाही, त्या फक्त कागदावर राहिल्या. पण दोन हजार चौदा नंतर आदरणीय मोदी साहेबांनी ही सगळी परिस्थिती बदलली. बँकेच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून जो खरोखर लाभार्थी असेल त्याच्या खात्यापर्यंत पैसे पोहोचवण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. आणि त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये पण आदरणीय देवेंद्रजी यांनी सुद्धा त्याच पद्धतीने ह्या मागच्या दहा वर्षामध्ये सुद्धा काम करायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान या अधिवेशनाला भाजपचे संघटन मंत्री विजय चौधरी, माजी खासदार सुभाष भामरे, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, हिरामण गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, लखन भतवाल, भीमसिंह राजपूत यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.